संतनगरी शेगाव येथे अखिल भारतीय बारी समाज बांधवांचे अधिवेशन एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी संपन्न झाले होते. या अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्यासह देशभरातील बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, ओडिशा, दिल्ली व इतरही राज्यांसह लाखोंच्या संख्येने समस्त बारी समाज आपल्या न्याय हक्काच्या मागण्यांसाठी अधिवेशनाच्या माध्यमातून एकत्र आला होता. या अधिवेशनामध्ये बारी समाजाचे दैवत संत रूपलाल महाराज यांना राष्ट्रसंतांचा दर्जा यांचे भव्य स्मारक अंजनगाव सुर्जी येथे उभारण्यासाठी शासनाकडे मागणी करण्यात आली होती. त्यासोबत बारी समाजाचे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, समाजाच्या पारंपरिक नागवेली व्यवसायाला आर्थिक मदत आणि पानपिपरी व मुसळी या पिकांना औषधी पिकाचा दर्जा देणे अशा विविध मागण्यांचे निवेदन शासनाकडे सादर करण्यात आले होते. त्यावेळी शासनाने सकारात्मक भूमिका घेत बारी समाज बांधवांच्या या मागण्या मंजूर करून त्यासाठी निधीची तरतूद सुद्धा करणार असल्याचे मान्य केले होते. परंतु या घटनेला आठ महिन्यांचा कालावधी लोटला तरीही प्रशासनाकडून त्याबाबत कोणतीही कारवाई होत नसल्याने समाज बांधव कमालीचे संतप्त झाले आहेत. राज्यात कोटींच्या जवळपास लोकसंख्या असलेल्या समस्याग्रस्त आर्थिक मागास कष्टकरी बारी समाजाची दिशाभूल राज्य शासन करीत असल्याची तक्रार समाजातील नेत्यांनी केली आहे. त्यामुळे शासनाने आमचा प्रश्न येणाऱ्या बावीस जूनच्या अधिवेशन काळात निकाली काढावा, अन्यथा राज्यातील समस्त बारी समाज आगामी विधानसभा निवडणूक काळात योग्य तो निर्णय घेण्यास मोकळा राहील अशी अपेक्षा व विनंती अखिल भारतीय बारी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशचंद्र घोलप, प्रसिद्धी प्रमुख मनोहर मुरकुटे यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
गाडगे महाराजांचा जेवढा उहापोहा झाला ते त्या हिशोबाची व्यक्ती होतीच, प्रश्नच नाही. त्यापेक्षाही मोठं व्यक्तिमत्व गाडगे महाराजांचं होतं. पण त्यांचेच अनुयायी जर कोणी भारतात असेल दुसरे तर फक्त संत शिरोमणी रूपलाल महाराज आहे. त्यांचाच वसा घेऊन त्यांनी जे काही समाज प्रबोधनाचा किंवा स्वच्छतेची मोहीम हाती घेतलेली जर दुसरी गाडगे महाराजांतरची व्यक्ती असेल तर ती फक्त संत रूपलाल महाराज.
तुम्ही रेटून धरताय, तुम्हाला आश्वासन देखील दे- दिलेलं आहे, मात्र घोडं अडलं कुठं, होत का नाही?
नाही, घोडं अडलं कुठं हा प्रश्न आपण शासनाला विचारायला पाहिजे, कारण की हे घोडं का अडलं याचं उत्तरच आम्हाला मिळालं नाही. म्हणूनच आज तातडीची बैठक घेऊन आम्हाला आता हा निर्णय घ्यावा लागला. आम्ही अत्यंत अत्यंत नाराज आहे की जी गोष्ट सभागृहामध्ये मंजूर केल्या जाते, मान्य केल्या जाते, विधानसभेच्या पटलावर ज्याची नोंद होते काय, त्या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन करायला एक वर्ष लागतं काय, आम्हाला वाईट वाटलं. अजूनही आम्ही सा शासनाला पाच सहा दिवस दिलेले आहेत, बावीस तारखेपर्यंत दिलेलं आहे. बारी समाजाच्या ज्या मागण्या विधिमंडळात मागच्या पावसाळी विध विधिमंडळ अधिवेशनामध्ये जे मान्य केलेले आहेत, म्हणजे राष्ट्रीय स्मारक, त्यासाठी लागणारी जागा, त्याचा निधी काय, त्यानंतर या ठिकाणी आर्थिक विकास मंडळ, त्यासाठी लागणार हे त्याचेसुद्धा विचारविनिमय करणे किंवा त्यालासुद्धा पॉझिटिव्ह गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या गेल्या. पानाचा पिपरी पानपिपरीचा विषय मांडला गेला, पानाचा विषय मांडला गेला, म्हणजे किती वाईट परिस्थिती आहे ही सगळं माहिती आहे. आम्ही याची कल्पना उपमुख्यमंत्र्यांना दिलेली आहे, मुख्यमंत्री साहेबांना दिलेली आहे. आमच्याबद्दल अत्यंत त्यांना सहानुभूती आहे, परंतु घोडं कुठं पेंड खाते हा काही प्रश्न मला सुटला नाही. त्यामुळे आम्ही आता शेवटचे आज ही बैठक जी घेतली ही शेवटची बैठक आहे. संपूर्ण देशामध्ये यावर आता बैठकी सुरू आहेत आणि आता जे होईल बावीस तारखे आम्ही पाच बावीस तारखेपर्यंत शासनाला मुदत देत आहोत. शासनाने पाच दिवसामध्ये आमचा विषय संपवावा आणि मग पुढचं अधिवेशनामध्ये सगळ्या आमच्या मागण्यांच्या स्वरूपात जे आर्थिक बर्डन आहे त्याकरता विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्याचा स त्या त्याचा समावेश करावा. म्हणजे स्मारकाकरता निधी किती, आर्थिक विकास मंडळाकरता निधी किती, पानमळे आणि ह्याच्याकरता सानुग्रह अनुदान किती, त्यानंतर पीक विम्यासाठी काय योजना आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून आता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची पूर्तता करावी अशी शासनाला मी नम्र विनंती करतो.
अल्टिमेट
बावीस नंतर जर मागणी नाही झाली तर आमच्याकडे वेगवेगळे पर्याय आहेत. काय आम्ही आता बावीसच्या संध्याकाळी किंवा बावीसच्या सकाळी आम्ही त्यावर फायनल निर्णय घेऊ आणि आम्ही काय करणार आहोत ती त्याच दिवशी आम्ही जाहीर करू.
तुम्हाला वाटतं का एक वर्षापासून होईल? कारण तुम्हाला आक्रमक भूमिका घ्यायची वेळ का आली?
नाही, आम्हाला अजूनही आशा आहे. आम्ही आम्ही आशादायी आहोत आणि आमचा विश्वास आहे की बा ठीक आहे, नाही नसेल काल केलं का आता तरी केलं असेल. कदाचित सरकारला काय शासन आहे, शासनाला बऱ्याचशा गोष्टी असू शकतात, त्यांचं आमच्यावर प्रेम आहे पण दुर्लक्ष आहे. फक्त आता तुमच्यामार्फत आमच्यावर पुन्हा त्यांचं लक्ष जाऊ द्या अशी मी शासनाला आपल्यामार्फत विनंती. तेच होणार. ही थ्रेट नाही, हे सत्य आहे. काय पण तुम्हाला तुम्ही सहा सहा महिने सात सात महिने मिटिंग लावून देत नाही, तुम्हाला शंभर वेळा भेटलं आहे तरीसुद्धा तुम्ही मिटिंग करायची नाही, बैठक करायची नाही. तुम्हाला करायची करू नका, जाहीर करून टाका ना. तुम्ही आमच्याबरोबर बैठक करायला पाहिजे असे काही नाही, पण तुम्ही जर म्हणजे जाणून बुजून दुर्लक्ष करता हा समाजाचा पूर्णतः समाज झालेला आहे. त्यामुळे अत्यंत ॲग्रेसिव्ह मूडमध्ये आहे आम्ही आणि आम्ही जे काय करायचं ते करूच. पण अजूनही पुन्हा एकदा सांगतो, आमचा शासनावर विश्वास आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ह्यांनी आम्हाला कृपा हा न्याय द्यावा. अननेसेसरी आम्हाला त्या ठिकाणी मुंबईत येऊन काय मोर्चे काढणे आणि काय नाही, आम्हाला त्यात स्वारस्य नाही. आम्हाला काही आम्हाला फार फार काही त्यात हौस नाही आहे काय.